सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आपण अ, हिंगणा तालुक्यातील सुकडी क्लार गावात आलेलो आहोत. आज आम्ही इथे याकरता आलो आहे की येत्या वीस नोव्हेंबरला हिंगणा विधानसभा क्षेत्र क्षेत्रात निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीच्या अ, निमित्ताने गावातील सरपंच आहे आपल्यासोबत, त्यांच्याकडनं काही विशेष अ, विकास काय झालेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. हे गावातील जे सरपंचासोबत त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांचे. सर, नाव काय आपलं?
माझं नाव सीताराम दौलतराव उईके, गटग्राम सुकुडकलाचा सरपंच आहे मी.
बरं अ, साहेब, इथे आता वीस नोव्हेंबरला निवडणूक लागलेल्या आहे आपल्या विधान हिंगणा विधानसभेचा. तर तुमच्या माहितीप्रमाणे आम्ही बघितलं साहेब, आपल्या गावात येणारा जो मुख्य रस्ता आहे तो अतिशय खराब, दयनीय अवस्था आहे त्या रस्त्याची. त्याचा विकास का झाला नाही? मागील दहा वर्षापासून भाजपचे आमदार आहेत समीरजी मेघे. काय कारण आहे विकास न करण्याचा?
दहा वर्षाच्या आधी तो रोडचं काम झालेलं आहे, पण ते रोडचं काम बरोबर दुरुस्ती झालं, म्हणजे त्यानं जे काम पाहिजे नव्हतं तसं काम नाही केलं.
बरं.
त्यामुळे ताबडतोब ते चारच वर्षामध्ये तो रोड उखडला गेला, काम खराब झाल्यामुळे.
बरं. बरं.
तर त्यांच्यानंतर मग डबल आम्ही त्याचा ठराव दिला, पण लगेच त्यांनी तो मन नामंजूर केला. पी डब्ल्यूमध्ये आमचा रोड आहे, त्यावेळी पी डब्ल्यूने त्यांनी त्या ठरावामध्ये नाही घेतला.
बरं. हां. बरं.
नंतर त्यांनी आम्ही दुसरं पत्र काढलं, तेव्हा त्या आमदाराला आम्ही तोंडी त्यांना म्हणलं की आमचा रोड खूप खराब झाला ती व्यवस्था, तर तुम्ही म्हणे ठीक आहे म्हणे, पत्र देऊन द्या म्हणे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
मग लगेच ते म्हणे आता आता आचारसंहितेनंतर दे जाणे पत्र, तर आपण रोड करू म्हणे.
बरं. बरं, बरं.
तर त्याबद्दल आम्हाला एकच म्हणायचं आहे, आमच्या रोडची अगोदरपासून दहा वर्षाच्या आधीपासून आमचं गाव असं आहे की रोडपासून खूपच त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे.
हं. हं.
आमचं आतमध्ये गाव असल्यावर दुर्लक्ष होत आहे आणि रोड झाले तर ते त्याची दर्जा म्हणजे निकृष्ट दर्जा आहे.
बरं. बरं.
दर्जा नसल्याबरोबर मटेरियल बरोबर होत नाही, ठेकेदार ऐकायचे नाही. ग्रामपंचायतीने म्हणलं तुमचे कंप्लीट जिथे करा ते करून टाका असे ठेकेदार बोलते, कारण की ठेकेदारला वरतून हात राहते म्हणून ते काम म्हणजे अर्धवट काम करते, अर्धा पैसा जास्त पैसा येते ना कमी पैसे काम करते, म्हणून लवकरात लवकर खराब होते.
बरं. बरं, बरं. बरं, बरोबर. बरं. बरं.
नंतर आता डबल आम्ही रोड करण्याचा प्रस्ताव घेतला, परंतु आमच्या आचारसंहितेमुळे डबल नाही टाकला.
हां, हां.
पहिलं आम्ही टाकला पण त्याचा नाही मंजूर झाला.
बरं. बरं, बरं.
हा रोड हा महत्त्वाचा असा मुद्दा आहे का आमचे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला गाडीची साधन हा रोड असल्यामुळे आम्ही ठराव एस टी डेपो दिला, परंतु एस टी डेपो रोडचं खरंच व्यवस्था खूप खराब आहे आणि तो रस्ता पाहूनच ड्रायव्हर ड्रायव्हर कंप्लीट करते आणि टर्निंग खूप आहे छोट्या छोट्या, त्यामुळे गाडी कटत नाही, त्यामुळे टाळाटाळ करत आहे.
हं. हो. बरं. बरं. बरं.
तर हा रोड ताबडतोब व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि आता विधानसभा झाल्यानंतर आम्ही लवकर ठराव देणार, रोडची मागणी करणार.
हां. बरं, बरं, बरं.
इथून जर नाही तर आम्ही खासदाराकडे जाऊ, पण आमची रोडची कारकी आमच्या विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होत आहे.
बरं. काय?
आमच्याकडे विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी गरिबाचे विद्यार्थी आहे, त्यांच्याकडे साधन नसल्यामुळे ते आपल्या बसनं जाते, बस काही वेळोवेळी येत नाही, त्यामुळे विद्यार्थी खूप नुकसान होत आहे.
साहेब, दुसरी गोष्ट अशी आहे की गावात जो रोड आहे त्याच्या मध्ये मध्ये जे स्ट्रीट लाईट असतात ते सुद्धा नाही आहे.
हो.
म्हणजे रात्र जे विद्यार्थी किंवा नागरिकगण गावात येतात त्यांना सुद्धा अंधारात अ, त्या म्हणजे दयनीय अवस्था असलेल्या रोडाची स हे समज हे करावं लागतो, त्यांना त्रास सहन करावा लागतो.
हो, तर ते टेस्ट लाईट आमच्याकडे त्या येरगावच्या हायवेपर्यंत आम्हाला टेस्ट लाईट पाहिजे नव्हतं, परंतु आमची ग्रामपंचायत ऐपत तेवढ्या नसल्यामुळे आमची ग्रामपंचायत एवढी छोटी आहे, छोटी असून आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे. आमच्याकडे कोणतं उत्पन्न साधन नाही आहे, फक्त आमचं टॅक्सवर अवलंबून राहते.
बरं
टॅक्स शंभर टक्के वसुली होत नाही.
बरं
आमचाच आमचा खर्च कसा मेंटेन करावा, आमचं घर गावातच लाईट लावण्यासाठी सोय लागत नाही, त्यामुळे आमच्याकडे पैसा नाही शिल्लक.
बरं. याच्या याबाबत तुम्ही वर्तमान सरपंचला, वर्तमान जे आमदार आहेत त्यांना कल्पना दिली नाही का तुम्ही?
कोण याबद्दल अजूनपर्यंत मी कल्पना दिली. आता मी डिसेंबरलाच फक्त पदग्रहण झालो आहे, तेवीस डिसेंबरला.
हं.
आता हो, त्याआधी उपसरपंच झालो, त्याबद्दलही आधी पण त्यांना याबद्दल सूचना दिली नाही, आमच्या सरपंचांनी आम्ही नाही दिली.
त्यापूर्वी तुम्ही उपसरपंच राहिले नाही सर? हं. हं.
पण आता आम्हाला आवश्यक आहे, कारण की येणारे जाणारे दळणवळण आता येरंगाव नेहमीच जाते, रात्री बेरात्री कोणी अंधारात विद्यार्थी आहे, कोणी आमच्या गावातील नागरिक आहे.
हं.
तर आता थोडंसं आमच्याकडे जास्तीत जास्त जाऊन जनावरचा हे झालेला आहे, त्यामुळे ते भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे ते आम्हाला त्या सीटात येरगावपर्यंत तरी पाहिजे होते.
बरं.
ते आता आम्ही पुढच्या याच्यामध्ये त्याची मागणीसुद्धा आम्ही पुढच्या आमदारपर्यंत करू.
शेतकरींना पाणी पावसाळ्यात जाण्या येण्यास आणि आपली बंडी घेऊन जाणार शेतात जे जाणे येणं करतात त्यांना सहन करावा लागतो, याचं तुम्ही त्यांची समस्या कशी मग ते सॉल्व्ह होते त्यांची?
त्याची समस्या अजूनपर्यंत सॉल्व्ह झाली नाही, पण आता आम्ही वेळोवेळी आता हा रोड जो रोड झाला मेन रोड आमचा, तर सॉल्व्ह होईल, नाही तर होणं शक्य नाही.
हां हां हां.
कारण की शेतात जाण्यासाठी आम्हाला अनेक रस्ते पार करावे लागते.
बर
हा मेन रस्ता आहे, पण प्रत्येक कास्ताकार ह्याच रस्त्याने येईल असं काही गॅरंटी नाही, कारण की त्याला आजूबाजूला दुसरे रस्ते कास करावे लागते, तेही रस्ते सुद्धा आमचे झाले नाही.
बर बर बर
एक रस्ता आम्ही दोन हजार बावीसमध्ये सडक बांधणी योजना म्हणजे मातोश्री म्हणून टाकला जातो, फक्त खडीकरण न करता दा कच्चा मातीकरण झाला आहे, त्यामुळे तो कास्तकार दहा वीस लोकांची दहा वीस कास्तकार त्या रोडला येते, त्याची थोडीशी व्यवस्था सुटली आहे, बंदी थोडीशी जाऊ शकते ना.
हां हां
आता आधी तोही रस्ता खराब होता आमचा.
बरं. या तुम्ही जे मागच्या रेजिमला उपसरपंच झाले, यावर्षी तुम्ही सरपंच आहात, या स कालावधीमध्ये तुमचे आपले वर्तमान आमदार जी आहे समीरजी मेघे साहेब, गावात किती भेटी झाल्या त्यांच्याला?
त्यांच्या भेटी आता इलेक्शन पिरियडमध्ये आता आधी आता आठ दिवसाआधी येऊन गेले, त्याच्या अगोदर बऱ्याच दोन तीन वेळा आले. म्हणजे माझ्या काळामध्ये ते फक्त एकच वेळा, पहिलीच वेळ आले.
म्हणजे ही सगळी समस्या जाणून घ्यायला कधी गावात आले नाहीत का ते?
नाही, समस्या आमच्याकडून सनी त्याच ग्रामपंचायतकडून जाणून घेतली नाही आणि जाणून सनी आम्हाला आले यावेळेस आला तरी आम्हाला त्यांनी आम्हाला आमंत्रित नाही केलं, आमंत्रित नाही बोलवलं सुद्धा नाही.
हं. हं.
त्यांनी आपला राजकीय विषय कार्यक्रम आमच्या माजी सरपंच याच्याकडे घेतला आणि आम्हाला ग्रामपंचायत माहिती विचारली नाही आणि कोणी समस्या विचारली नाही.
बरं, मला एक सांगा, आता हिंगणा विधानसभाची निवडणूक वीस नोव्हेंबरला होणार आहे, तुम्ही कसं बघता? म्हणजे काय म्हणजे तुमची तय म्हणजे तुम्हाला वाटते प्रचार कसा आहे गावात आपला?
प्रचारांचा तसं पाहता आमच्या गावात दोन्ही ग्रामपंचायत म्हणून आमचं आम्हाला यावेळेस परिवर्तन पाहिजे. कारण का सर्वात जास्त का बरं याच्यासाठी
का बरं परिवर्तन पाहिजे? मेघे साहेबांनी काही विकास केला असेल तुमच्या गावात?
विकास का केला तसा तसा केला असं म्हणता येणार नाही.
हं.
त्यांनी विकास केला, थोडाफारच केला, पण जो विकास महत्वाचा आमचा महत्व
पण परिवर्तन कशी परिवर्तन हवी आहे तुम्हाला?
आम्हाला परिवर्तन जास्त, सर्वात जास्त आम्हाला शेतकरी खूप त्रास आहे. शेत शेतकऱ्याला मग त्याच्या मग वेगवेगळ्या मालाला भाव नाही आहे.
का बरं? हं.
दुसरी गोष्ट, सर्व जी एस टी कापत आहे.
हं.
सर्व तीस जी एस टी. तिसरी गोष्ट, आम्ही दवाईवर जी एस टी कापते, कपड्यावर सुद्धा जी एस टी आहे, आमच्या खतावर जी एस टी आहे, आमच्या कापसाला सुद्धा कापसाला तुरीला भाव नाही आहे. त्यामुळे जो लागणारा खर्च आहे तो सुद्धा आमचा निघत नाही कास्तकारीमुळे. त्यामुळे सरकारवर नाराज आहे. सर्व महागाई वाढली, खाण्यापिण्यावर सर्व महागाई वाढली, त्याच्याकडे दुर्लक्ष आहे आणि बेकारी वाढली. बेकारीची कंपन्या सुद्धा आमच्या प्रायव्हेट कंपनी खाजगीकरण झालं आहे. आमचा एक कंपनी वर्कर जातो तो तीनशे साडेतीनशे रुपये, बारा बारा तीस तीस किलोमीटर जातो, बारा तीनशे रुपये कमवतो आणि दोन पन्नास रुपये पेट्रोल जाते, अडीचशे रुपये हाती येते. तो बारा महिन्यात महिन्यात तो खर्च आपला भर चालू शकत नाही. त्यामुळे या सरकारवर महागाईमुळे, सर्व बेकारीमुळे, आमच्या विद्यार्थ्यामुळे सर्वात नुकसान होत आहे. अनुसूचित जाती मोर्चा सन्या आचारसंहिता तर त्यांनी आता चालू केल्या, पण त्याच्या आधी आमच्या विद्यार्थी होते त्यांचे ते स्कॉलरशिपचा हा विषय, स्कॉलरशिप सुद्धा त्याच्याकडे लक्ष नाही. स्कॉलरशिप विद्यार्थ्याला स्कॉलरशिप भेटते का नाही, शासनाकडे त्यांनी मागण्या केली का एस सी एस साठी स्कॉलरशिप जे देत होते त्या सुद्धा स्कॉलरशिप त्यांनी अजूनपर्यंत थांबवल्या. दोन दोन चारशे स्कॉलरशिप भेटत आहे. त्या विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थिती नाजूक असते, गरीब असल्यामुळे ते विद्यार्थी कशावर शिकणार?
हं. काय वाटते तुम्हाला या निवडणूकमध्ये महायुती की महा महाविकास आघाडी?
यावेळेस आम्ही महायुती विकास आघाडी पाहिजे,
अच्छा, तुतारी की कमळ?
तुतारी.
का बरं?
कारण की दहा वर्ष झाले आम्ही बीजेपी सरकार सरकार आहे, आम्ही त्याचा देखरेख पाहिला, आमचे विकास किती झाला आहे, लोकांची किती त्याला काळजी आहे, शेतकऱ्याची किती काळजी आहे, ते सर्व या सरकारला कळत नाही. आणि महागाई सर्व वाढत आहे, बेकारी आमची वाढत आहे, रोजगार हात हाताला काम नाही आहे, त्यामुळे आम्हाला यावेळेस परिवर्तन पाहिजे.
तर परिवहनच्या दृष्टिकोनातून आपण अ, रा- राकाचे कार्यकर्ता?
हो, आम्ही राकाचे कार्यकर्ता, आम्ही त्याच ग्रुपचे आहोत आणि त्याच ग्रुपचे आम्ही काम करणार.
अच्छा, प्रचार कसं चालू आहे तुतारीचा गावात?
तुतारीचा प्रचार चांगला चालू आहे, दोन्ही पक्ष चालू आहे, तरी आमचे दोन्ही पक्ष टापाटोप राहील. दहा वीस मतांना ते सांगू शकते की आमच्या आमची ग्रामपंचायत, मी मी तरी सांगतो आमची ग्रामपंचायत आमचीच ग्रामपंचायत तुतारीला समोर आहे.
हं. बरं, आता जे स- आपले अ, उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय रमेशचंद्रजी बंग, हे किती व्होटांना निवडून येतील हिंगणा विधानसभेत?
हे मी तर तर सांगू शकत नाही, पण नक्कीच निवडून येतील.
अच्छा, आता मागील दहा वर्षाचा गॅप पडला तरी सुद्धा त्यांना चान्स मिळेल असं वाटतं तुम्हाला?
चान्स मिळेल याचा अर्थ असा की चान्स मिळाला नसता, परंतु सर्व एकसंघ शिवसेना आहे, उद्धव ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी युती असल्यामुळे यांचा तो फायदा त्यांना होऊ शकतो.
हं. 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 हं.
जसा लोकसभेमध्ये झाला तसा आता यावेळेस युतीमुळे फायदा होऊ शकतो.
हं. हं.
जर वेगवेगळे लढले असते तर फायदा झाला नसता.
पण हरियाणा प्रकरण सारखं होईल का महाराष्ट्रात? म्हणजे रा- जे अं, बदल घडला एकदम तिथे हरियाणामध्ये, म्हणजे भाजपा आली पुन्हा, तसं अं, महाराष्ट्रात होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
महाराष्ट्रामध्ये माझ्या तरी माहितीनुसार भाजपा महाराष्ट्रामध्ये येणार नाही असं मला वाटते.
हं. बरं बरं, ठीक आहे. हे होते आपल्यासोबत सुकडी कलार ग्रामपंचायतचे सरपंच श्री उईके साहेब यांनी आपली माहिती दिलेली आहे. गावात कुठले कुठले विकास झाले आणि गावात येणारा रस्ता कसा अविकसित आहे आणि गावात येणे जाण्याकरता जे शेतकरी वर्ग आहे, विद्यार्थी आहे, त्यांना कसं म्हणजे हे जे रोड आहे, रोडाचा विकास न झाल्यामुळे मागच्या दहा वर्षापासून ते सांगतात की बा इथे विकास होत नाही आहे, महागाई आहे आणि बदल हवा आहे. म्हणजे महायुती सरकार जे आहे वर्तमान ते नको आहे, महाविकास आघाडी सत्ता यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी असंही अं, माहिती दिली की गावात अं, तुतारीची जोरदार अं, प्रचार मतदारांकडनं मिळत आहे आणि ते असं म्हणतात की बदल हवा आहे. आणि हे आपल्यासोबत असताना त्यांनी आपल्या मनातली भावना आणि विकास न झालेला खुंटलेला विकास असल्याने त्यांनी आपली प्रतिक्रिया आमच्या हिंगणा वार्ता चॅनलकडे व्यक्त केलेली आहे. त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.